अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच बुधवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच बुधवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर बुधवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. गणपती बाप्पा ज्यांना विद्येचे दैवत म्हटले जातात, गणपती बाप्पा ज्यांना नवसाचे बाप्पा असंही म्हटले जातात. बघा, ते आपल्या आयुष्यात सुख आणतात आणि आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या दुःखाचा नाश करतात, म्हणून आपण त्यांना सुख करता आणि दुःख हर्ता असंही म्हणतो. खरं तर मंगळवारचा दिवस आणि बुधवारचा दिवस हे दोनही दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहेत. बघा, पूर्व पश्चिम जो भाग आहे त्या भागामध्ये मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केली जाते, तर उत्तर दक्षिण जो भाग आहे त्या भागामध्ये बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते. म्हणजे मंगळवार आणि बुधवार हे जे दोनही वार आहेत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित असणारे वार आहेत. बुधवारच्या दिवशी हिरव्या मुगाची रेमडीज ही अत्यंत प्रभावी मानली जाते. बाप्पांकडून जर एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल, आयुष्यात जर काही संकट आलेलं असेल, त्या संकटाचा नाश करण्याचा करायचा असेल आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती हवी असेल तर त्याच्यासाठी बुधवारच्या दिवशी हिरव्या मुगाचा उपाय हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच बुधवारचा एक विशेष महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, कुठल्याही बुधवारच्या दिवशी तुम्हाला हिरव्या मुगाची ही एक रेमडीज करायची आहे. या रेमडीजने तुमच्या आयुष्यातील सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील, तुमच्या मुलांना अभ्यासात यश मिळेल, मुलांची शाळेत प्रगती होईल, तुमची मुलं नोकरी करत असतील तर त्या नोकरीत त्यांना भरभरून यश मिळेल, व्यवसाय उद्योग असेल तर त्यामध्ये चांगलं गिराईक लागेल. हा उपाय तुम्ही तुमच्या पतीसाठी करू शकतात, तुमच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळेल. हा उपाय तुम्ही स्वतःसाठी करू शकतात. तुमची एखादी कठीण इच्छा पूर्ण असेल किंवा तुम्हाला जर कुठल्या क्षेत्रामध्ये यश हवं असेल तर त्यासाठीही ही ही जी रेमेडीज आहे ही अत्यंत पॉवरफुल आहे. आता काय करायचं तर बघा, बुधवारच्या दिवशी दिवसभरात कधीही सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक चिमूटभर हिरव्या रंगाचे मूग घ्यायचे आहेत, एक चिमूटभर, ठीक आहे. बघा, बाजारातही हिरवे मूग भेटतात, आपल्या घरामध्ये जर असतील दोन रंगाचे मूग असतात, एक काळ्या रंगाचे असतात आणि एक हिरव्या रंगाचे असतात. शक्यतो आपण शेतात जे पिकवतो ते काळ्या रंगाचे असतात आणि जे विकत्री मूग असतात ना ते हिरव्या रंगाचे असतात. तर या उपायासाठी जे मूग लागणार आहेत ते हिरवेच असावे. एक चिमूटभर हिरवे मूग घ्यायचे आहेत, मुलांसाठी हा उपाय करत असाल, पतीसाठी हा उपाय करत असाल तर जे काही तुम्ही चिमूटभर मूग घेतलेले आहेत ते तुमच्या मुलांवरून किंवा तुमच्या पतीवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. ठीक आहे, सात वेळा हे मूग उजवीकडून डावीकडे असे तुम्हाला सात वेळा हे मूग ओवाळून घ्यायचे आहेत. स्वतःसाठी, स्वतःची एखादी इच्छा पूर्ण असेल आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करत असाल तर स्वतःवरूनच सात वेळा हे हिरवे मूग ओवाळा. त्याच्यानंतर हिरव्या रंगाचा एक छोटासा कापड घ्या. कापड नसेल, हिरव्या रंगाचा कागद असेल जो दोनही बाजूनी हिरवा असला पाहिजे असा तुम्ही कागद घेतला तरीही चालेल आणि हिरवा धागा घ्यायचा आहे. हे घेऊन तुम्हाला कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे हिरवे मूग तुम्ही आपल्यावरून किंवा मुलांवरून ओवाळून घेतलेले आहेत हे हिरवे मूग तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. या मुगावरती थोडंसं तुम्हाला तूप स्प्रेड करायचे. तूप आपल्या घरात किंवा आपण जे पूजेसाठी तूप वापरतो तेच तूप घ्यायचं आहे. तूप नसेल तर थोडंसं गंगाजल घेतलं तरीही चालेल. गंगाजल किंवा तुपामध्ये हे मूग जे आहे ते थोडेसे असे ओले करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातात ते घेऊन गणपती बाप्पांच्या कपाळाला ते हिरवे मूग चिटकवायचे आहेत. ठीक आहे, कपाळाला बाप्पांच्या ते हिरवे मूग चिटकवायचे आहेत. दोनही हात जोडून तुमच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, काही संकट आलेले असेल तर ते नष्ट होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर हे मूग चिटकवत असताना त्यातील दोन, तीन, चार जे काही दाणे खाली पडतील, हे हिरवे मूग गणपती बाप्पांच्या कपाळाला चिटकवत असताना त्यातील जे काही दाणे तुम्ही वीस पंचवीस दाणे घेतलेले आहे त्यातील दहा दाणे खाली पडले, चार दाणे खाली पडले, जेवढे दाणे खाली पडतील ते खाली पडलेले दाणे उचलायचे आहेत. कपाळाला लावलेले नाही काढायचे, तर खाली पडलेले जे दाणे आहेत ते उचलायचे आहेत आणि हिरव्या रंगाचं कागद किंवा हिरव्या रंगाचं जे कापड घेतलेलं आहे त्या कापडावरती हे हिरव्या मुगाचे जे दाणे आहेत ते ठेवायचे आहेत. ठीक आहे, आता समजा हिरव्या रंगाचं कापड घेतलेलं आहे त्यामध्ये हे हिरवे मूग ठेवायचे आणि त्याच्यानंतर हिरवा जो दोरा आहे तो हिरव्या रंगाचा दोरा या कापडाला असा बांधायचा आहे आणि त्याची छोटीशी हिरव्या मुगाची पोटली तयार करायची. आता ही पोटली तिथेच गणपती बाप्पांच्या मंदिरातच बसायचं. आपल्या उजव्या हातात ही पोटली घ्यायची, या पोटलीत तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि सात वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. बघा, गणपती बाप्पांचं जे प्रभावी स्तोत्र म्हटलं जातं, जे इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि सर्वात म्हणजे बाप्पांच्या सेवेत सर्वात सर्वसिद्ध जे स्तोत्र आहे ते म्हणजे अथर्वशीर्ष. हे सात वेळा स्तोत्र म्हणून इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर ही हिरव्या मुगाची हिरवी पोटली आपल्या घरी घेऊन यायची. आणि तुमची जर मुलं अभ्यास करणारे असेल तर मुलांच्या बॅगेत ती ठेवून द्यायची. तुमचे पती कामासाठी बाहेर पडत असेल, तुम्ही पतीच्या यशासाठी हा उपाय केला असेल तर पतीच्या पॉकेटमध्ये किंवा त्यांची जर कुठली बॅग असेल तर त्या बॅगेमध्ये ही पोटली ठेवून द्यायची. कर्जातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय केला असेल किंवा घरात आर्थिक लाभ होण्यासाठी, घराची आर्थिक प्रगती होण्यासाठी हा उपाय केला असेल तर ही हिरवी पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा स्वतःच्या पर्समध्ये ठेवून द्यायची.
बघा, या उपायाने तुमच्या घराकडे नेहमीच धनलाभ होत राहील. घरामध्ये असणारी जी गरिबी आणि दरिद्रता आहे ती नष्ट होत जाईल. तुमच्या आयुष्यात कितीही मोठे संकट आलेले असतील, विघ्न आलेले असतील तर त्यातून तुमची मुक्तता होईल आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. ही हिरवी पोटली नेहमीच वाईट बाधांपासून, वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण करत राहील. तुमच्या मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होत जाईल. तसंच हिरव्या मुगाचे उपाय बुधवारच्या दिवशी केल्याने आपला बुधग्रहही मजबूत होतो. कारण बघा, बुधाचा जो कारक रंग मानला जातो तो म्हणजे हिरवा आहे आणि बुधवारच्या दिवशी बुधग्रह हा मजबूत म्हणजे बुधवारच्या दिवशी जर तुम्ही काही रेमडीज आणि उपाय करत असाल तर तुमचा बुधग्रह जो आहे तो मजबूत होत जातो. जेव्हा तुमचा बुधग्रह मजबूत असतो तेव्हा तुमची बौद्धिक क्षमता ही वाढत जाते, तुमची बौद्धिक क्षमता ही व्यवस्थित चालत असते. खरं तर नुसताच पैसा असून चालत नाही, त्याच्यासाठी बुद्धीही असणं खूप महत्त्वाचं असतं. फक्त पैसा येतोय पण तो पैसा कुठे खर्च करावा, त्याचं काय करावं हे कळत नसेल, तेवढी बुद्धीच चालत नसेल तर त्या पैशाला काही अर्थ नसतो. पण पैसा येतोय आणि आपली बुद्धी व्यवस्थित चालते, निर्णय व्यवस्थित घेत आहेत किंवा निर्णय क्षमता तुमची व्यवस्थित आहे तर कितीही मोठे प्रसंग आले, अडथळे आले, कितीही आर्थिक बिकट परिस्थितीही आली तरी त्यातून आपण सहज बाहेर पडू शकतो, कारण आपली बौद्धिक क्षमता ही व्यवस्थित असते. आणि बुधवारच्या दिवशी केलेल्या उपायाने आपली बौद्धिक क्षमता जी आहे ती व्यवस्थित होते, कारण आपला बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. प्रत्येकाने बुधवारच्या दिवशी हिरव्या मुगाचा हा उपाय नक्की नक्की करा. आता जर गणपती बाप्पांचं मंदिर आजूबाजूला नसेल तर आपल्या घरामध्ये बाप्पांची मूर्ती प्रतिमा असेल तर बाप्पांच्याच मूर्तीला हे हिरवे मूग चिटकवा. जेवढे मूग खाली पडतील ते मूग आपल्या जवळ त्या हिरव्या रंगाच्या कापडात बांधून ठेवून द्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.